तर मंडळी नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनल Vlogger Kakaवरती. आणि मंडळी फायनली मी पोचलो आहे Rajasthan येथे. आता आपण बघूया Rajasthan येथील jal Mahal पॅलेस. jal Mahal पॅलेस हे राजपूत शैलीच्या स्थापत्यकलेचा एक नमुना आहे. या इमारतीतून मानसागर तलावाचे नयनरम्य दृश्य आपल्याला दिसते, परंतु जमिनीपासून एकांतात असल्याने तलावाच्या पूर्वेकडील मानसागर धरणावरून आजूबाजूचा नाहरगड देखील आपल्याला पाहता येतो. येथे स्थानिक वाळूच्या दगडांनी बांधकाम केलेला हा राजवाडा तीन मजली इमारत आहे, ज्याचा तिसरा मजला फक्त आपल्याला आता बघता येतो. या महालाच्या छतावर आपल्याला अष्टकोनी चार छत्र्या स्मारकांच्या स्वरूपात उभ्या असलेल्या दिसतात. तलावाच्या समोरील गायतोर येथे Jaipur च्या काही कच्छवाह शासकांच्या अंत्यसंस्कारानंतर त्यांची स्मारके छत्र्यांच्या स्वरूपात उभारलेली आपल्याला दिसतात. त्यामध्ये राजा जयसिंग, प्रतापसिंह, राजा माधवसिंह यांचीही समाधीस्थळे असल्याचे आपल्याला दिसून येते. मानसागर तलाव परिसरातील हा तलाव पुनर्संचयित करण्याच्या प्रकल्पास अंदाजे एक पॉईंट पाच अब्ज रुपयांची गुंतवणूक करण्यात आली होती, जी अंदाजे अठरा दशलक्ष डॉलर इतकी आहे. भारतातील सर्वात मोठ्या आणि अद्वितीय प्रकल्पांपैकी ही एक उलाढाल मानली जाते. या प्रकल्पात विविध प्रकल्प घटकांचा समावेश असल्याची योजना आपल्याला पाहावयास मिळते. परिणामी प्रकल्पात अनेक भागधारक आणि लाभार्थी आहेत. प्रकल्पातील भागधारक Rajasthan सरकार आणि त्यांच्या अधीनस्थ संस्था जसे की बांधकाम विभाग, Rajasthan शहरी विकास प्राधिकरण, Jaipur विकास प्राधिकरण इत्यादी संस्थांचा यामध्ये समावेश असल्याचे आपल्याला दिसून येते. दोन हजार चारमध्ये Rajasthan पर्यटन विकास मंडळाने jal Mahal रिसॉर्टसोबत एक करार केला होता, ज्यामुळे त्यांना मानसागर तलाव, ज्याच्या मध्यभागी jal Mahal उभा आहे आणि राजवाड्याच्या बाजूने शंभर एकर जमीन विकसित करण्यासाठी नव्याण्णव वर्षाचा भाडेपट्टा देण्यात आला होता. पी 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 प्रकल्पाच्या अटीनुसार तयार केलेल्या S V P Jal Mahal resort private लिमिटेडला नव्याण्णव वर्षाचा भाडेपट्टा देण्यात आला. दोन हजार पाचपासून या कंपनीने तलावाची स्वच्छता, परिसराचे पर्यावरण पुनर्जीवन, आणि राजवाड्याचे पुनर्संचयनीकरण करण्याचे काम हाती घेतले. भविष्यकाळात Jal Mahal resort private limited जलमहालाभोवती एक पर्यटन स्थळ बांधण्याची आणि Jaipur शहरातील सर्व पर्यटकांसाठी ते एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ बनवण्याची योजना आखत असल्याचे आपल्याला दिसून येते. जल Mahal अंडरवॉटर पॅलेसचा मूळ उद्देश राजा आणि त्यांच्या सेवकांसाठी शिकार लॉज म्हणून काम करणे हा होता, जे या प्रदेशात वारंवार भेट देत होते. तो बांधला तेव्हा तो महाल व्हावा असे कधीच कुणाला वाटले नव्हते. तो प्रदेश कोरडा असताना एक सपाट उदासीकरणापेक्षा अधिक तिथे काहीच नव्हते आणि पाणी मुसळधार पाऊस वगळता पातळी क्वचितच वाढलेली इथे दिसून येते. जर तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर राजवाड्याला भेट दिली तर जलमहालाचे रात्रीचे प्रदर्शन आणि आश्चर्यकारक दृश्य यातील कौतुक आपण पाहू शकतो. तुम्हाला जलमहालामध्ये प्रवेश करण्यासाठी परवानगी नसली तरी सुंदर नयनरम्य निसर्गाचा आनंद आपण घेऊ शकतो. रात्रीच्या वेळी हवेतील शांतता आणि निसर्गाचे सौंदर्य याची एकंदरीतच सांगड घालताच बनते. Rajasthan हा संस्कृती आणि रंगाने नटलेला प्रदेश आहे. येथील विशिष्ट अशी निळ्या रंगाची भांडी, संगमरवरी आणि मातीच्या मूर्ती, डिझाईन केलेल्या गेसो हँडबॅग किंवा थेवा आणि मीनाकारी दागिने हे इथले खास आकर्षण आहे. Jaipur शहराला गुलाबी शहर असे नाव मिळाले असले तरी त्याच्या बांधकामात वापरल्या जाणाऱ्या लाल वाळूच्या दगडांमुळे jal Mahal अद्वितीय असा दिसतो. आज पर्यटक या राजवाड्याला आकर्षक पर्यटन स्थळ म्हणून पाहू लागलेले आहेत. ईशान्येकडून सरोवराभोवती असलेल्या नाहरगड टेकड्यांमध्ये क्वार्टझाईट खडकांचा समावेश आहे आणि वर्षभर हिरवळीने हे झाकलेले असतात. या राजवाड्याच्या जीर्णोद्धाराच्या कामाबद्दल एक मनोरंजक गोष्ट अशी आहे की हे काम प्लास्टरिंगसाठी पारंपरिक साहित्य वापरून केले गेले होते, जे साहित्य आज बांधकामात वापरले जात नाही. प्लास्टरमध्ये अंशतः सेंद्रिय पदार्थ असतात. चुना, सुरखी आणि वाळू यांचे मिश्रण त्यामध्ये असते. पण पूर्वी गूळ, गुगुळ, मेथी पावडर ही त्यात मिसळली होती. जलमहालापासून थोड्याच अंतरावर आणि रस्त्याच्या कडेला आणखी एक सुंदर दृश्य आहे. हे एक दृश्य किंवा झाकी यामध्ये एका ठिकाणी मिरवणुकीचे चित्रण केलेले आहे, ज्यामध्ये हत्तीवर बसलेल्या राजाचे शिल्प आहे, जे एका गटाचे नेतृत्व करत आहे आणि त्यानंतर नर्तक आणि संगीतकार तेथे आपल्याला दिसून येतात. हे कांस्य पुतळे शहरातील महाराजांच्या काळातील वैभवाचे प्रतिबिंब आहे.
येथे रस्त्यालगत सीमा भिंतीला लागून असलेल्या फुटपाथवर तुम्हाला पारंपरिक राजस्थानी दागिने, मोजरी जे पारंपरिक प्रकारचे बूट विकणारे अनेक फेरीवाले आढळतील. येथे तुम्ही तुम्हाला सौदेबाजीच्या कौशल्याची नक्कीच चाचणी करू शकता. मंडळी, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो, नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून माझे येणारे सगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.